ठरलं तर मग या आजच्या एपिसोडमध्ये सायली चहा घेऊन येते आणि थोडं प्रेमाचं बोलून झाल्यानंतर सायली विचारते की त्या दागिन्याच्या तुकड्याबद्दल काही समजले का? त्यावर तिचा नवरा अर्जुन म्हणतो की सोनाराने चेक केलेले आहे आणि हा सोन्याचा तुकडा खूप जुना आणि खूप वर्षापूर्वी बनवलेला आहे. तिकडे प्रिया सायलीच्या रूममध्ये येत असते आणि दरवाजा ओपन करताच सायली दचकते आणि सोन्याचा तुकडा खाली पडतो आणि प्रियाच्या जवळ जातो. तो तुकडा उचलून प्रिया विचारते की हे काय आहे? त्यावर सई माझ्या गळ्यातील सोन्याच्या दागिन्याचा तुकडा आहे असं बोलून वेळ मारून नेते. मग अर्जुन विचारतो की तू इथे का आली आहेस? त्यावर सगळ्यांच्या मर्जीने लग्न करून मी आलेली लाडकी सून आहे आणि तू दोडकी सून आहेस. यावर सई व अर्जुन दोडकी या शब्दावरून प्रियाची खूप चेष्टा करतात. सायली प्रियाला तिची लायकी दाखवते. त्यावर अर्जुन व सायली खूप हसतात. तेवढ्यात रविराज काका येतात म्हणून सगळे खाली येतात. खाली सगळे अस्मितासोबत बसलेले असतात. आई अस्मिताच्या प्रेग्नन्सीबद्दल बोलत असते. तिथे येऊन पण प्रियाचा पचका उडतो, कारण तिची आई तिला म्हणते की सायली तुझी काळजी घ्यायला कायम पुढे असते. रविराज व अर्जुन केसबद्दल बोलतात की आपण केस जिंकण्यासाठी लागेल ती मदत करणारच होतो. तेव्हा आजी प्रतिमाला विचारते की भागवत एकादशीला आपण उपवास करायचो हे तुला आठवते का? तर प्रतिमा नाही अशी मान डोलावते. मग रविराज तन्वीला विचारतात की तू पण उपवास केला आहेस का? त्यावर पूर्ण आजी म्हणते की तिने उपवास नाही केला, पण तन्वी आता खोटं. यशवंत जेव्हा विचारतो की ती काय खोटं बोलली, तेव्हा सायली विषय टाळते आणि तन्वीला वाचवते. तिकडे नागराज आणि त्याच्या मित्राचा दारू पिण्याचा प्रोग्राम सुरू असतो. अर्जुनचा राग येऊन तो दारूची बाटली फोडतो. हीच बाटली अर्जुनच्या पोटात खुपसली तर खूप बरं होईल असं तो म्हणतो. त्यावर नागराज म्हणतो अर्जुनचा मर्डर तुला पचणार नाही. घरी अर्जुन सायलीला रूममध्ये जाऊन तन्वीबद्दल विचारतो. सायली बोलते की असू दे, सोडा तो विषय, तुम्ही तो सोन्याचा तुकडा भिंगातून पाहिला आहात का?